नमस्कार मंडळी, मी आज हाडलंय वांगी, मस्तपैकी मोठी वांगी असते ती बघा. म्हणजे ही वांगी निकाऱ्यावर भाजून आगीवर भाजून ह्याचा करतात भरीत. तर मी आज ह्या वांग्याचा एका वांग्याचा भरीत करतले. दोन वांगी हाडलंय, मस्तपैकी दोन वांगी असते ती बघा निळ्या कलरची. आणि ह्या वांग्याची ना कापा केली जातात. आपण बटाट्याची कापा करतो ना, मीठ मसालो हळद लावून, तशी एकाची करतले कापा. आणि याक मी आगीवर भाजतलं आणि त्याचा करतलय मी हिरवी मिरची घालून भरीत. तर कसा करतात ता तुमका दाखवतय, चला. तर आता वांगी भाजण्यासाठी चुलीत मस्त आग केलं आणि त्या चुलीवर मी ही जाळी ठेवून घेते. आता वांगी आपण जेव्हा विकत घेतो किंवा झाडावरची काढतो तेव्हा वांग्या ना बघूचा असता, कारण पूर्ण वांगी असताना आता असा त्याका म्हणजे बारीक छिद्र असता किडीचा, तर त्याच्यात कीड असता कामा नये, नाहीतर आपण करू घेतो आणि त्या नंतर भाजला ना आणि जेव्हा आपण भरीत करूक जातो तेव्हा त्या बघतो, आधी आपण बघू शकलो नाही. तर असं अख्ख्या वांग्या घेऊ गया आणि त्या बघू गया. तर ह्या मस्तपैकी वांगी असा अजिबात हे का म्हणजे खंय कीड बीड लागलेली नाही असा. तर मी ना आता ह्या धुवून घेतलंय, स्वच्छ पुसान घेतलंय. ह्याका मी आता तेल लावून घेतोय. तर थोडासा ना तेल लावूया वांग्याक आणि झाळीवर किंवा निकाऱ्यावर भाजत ठेवूया. कवळी वांगी असत, मस्त वांगी असत. तर ह्याका मी आता तेल लावलंय आणि ह्या मी आता निकाऱ्यावर भाजत ठेवतोय. तर ह्या बरा भाजला ना काय पुढचा जा काय असा ना तर तुमका दाखवते, तोपर्यंत बरा भाजा दे. तर या वांग्या असा ना, या वांग्या आतपर्यंत भाजावया, कारण त्या आतपर्यंत भाजला तरच त्याचा भरीत असताना तर चविष्ट जाता, नाही तर त्या आतपर्यंत कच्चा राहता. आता बरा असा ना निखाऱ्यावर भाजून घेऊया. तशाप्रमाणे ना मी आता भाजून घेतलंय, कारण अजिबात ता कच्चा ठेवचाही नाही. तर या दुसरा वांग्या असा, त्या वांग्या मी थंड करीत ठेवलंय, तोपर्यंत मी कापा भाजून घेतलंय म्हणजे तव्यावर. तर त्यासाठी मी ह्या वांग्याची कापा काढून घेतोय. ह्या वांग्या पण स्वच्छ धुलंय, मस्तपैकी वांगी असत. हे बघा अशी ह्या साईजची कापा मी काढून घेते आणि पाण्यात टाकते, कारण पाण्यात टाकली ना का काळी जाणत नाही. तर वांगी बघा आधी काय सुंदर असत, कारण बरी वांगी असत, कीड अजिबात नाही असा.
हे बघा मस्तपैकी कापा इली. आणि ही कापा ना तोंडाक लावण्यासाठी म्हणजे जेवणाबरोबर तोंडाक लावण्यासाठी अगदी सुंदर लागतात आणि ती भाजतातही बरी. आणि या वांग्यात ना बी कमी असता. आपण जर बी नको असताना तर आपण बी काढू बाई, कारण ती काढूक गावता. तर आता वांग्याचा भरीत करण्यासाठी साहित्य काय काय लागताला त्याची तयारी मी आधी करून घेते आणि सगळी तयारी झाली का काय काय तुमका मी घालतले तर तुमका दाखवते. तर या वांग्या आता बऱ्यापैकी थंड झाला, तर ह्याच्यावरची साल ना ती आता मी काढून घेते. काळी साल ना ती सगळी काढून घेऊ बाई. तर ह्या बघा असे मी साली काढून घेतो. ह्या वांग्या ना पाण्यात टाकता का म्हणे, पाण्यात टाकला ना का सगळं पाणी भरता त्याच्यात आणि बेचव जाता. तर अशीच ना हळूहळू साल काढून घेऊ बाई आणि स्वच्छ करू भया. तर ही बघा ही अशी बी असा ना ती बी ना मी अशी हळूवारपणे सगळा बी मी काढून टाकतले, कारण ह्या बी हा ना आता माका नको असा. ह्या बघा मोठा मोठा असा बी असा. तर आता ह्याच्यात मी चवीप्रमाणे हिरवी मिरची घालतले. ह्याच्यात तेल फोडणी असा अजिबात म्हणजे ह्यो प्रकार मी करूचही नाही. तर आता तुमका किती तिखट व्हाय ना त्याप्रमाणे मिरची घालू. ही मिरची खाताना आपण बाजूक सुद्धा काढू शकतो, म्हणजे तिखट होता म्हणा. तर ह्यो आता बारीक चिरलेलो कांदो असा तो घालतोय. कांदो ह्यो जास्त होया आणि कांदो ह्यो कच्चोच होया. तर ह्या ना भाकरी बरोबर खाताना खूप मजा येता. ज्वारी बाजरीची नाचण्याची भाकरी जर असली ना तर त्याच्याबरोबर ह्या भरीत खाऊक खूप मजा येता, मस्त लागता चवीक. तर जेवणाबरोबर सुद्धा ह्याची चव म्हणजे अजून हे होता वाढता, जेवणाबरोबर पण ह्या बरा लागता. तर ह्याच्यात आता चवीप्रमाणे मी कोथिंबीर घालतोय आणि ह्याच्यात घालतोय मी मीठ. तर या मीठ असा ना आता माका चमच्यान कळणार नाही, मी हातानच मीठ घालतोय, कारण आमका सवय असा हातान मीठ घालूची. हातान मीठ घातला का अजिबात हडेचा थडे जावचा नाही, म्हणजे खारटही जावचा नाही किंवा अळणही जावचा नाही. अशा प्रकारे ह्या प्रकारे ह्या मी हातान माझ्या मीठ घातलंय आणि ह्या मी आता ना सगळा एकत्र असा मळून घेतलंय. तर ह्याची चव ना इतकी भारी लागता ना, कधीतरी तुम्ही करून बघा. हे एकदा जर केलात ना असा वांग्याचा भरीत तर तुमका वाटतला परत सुद्धा असाच करीन. पण ती करताना असा निर्मळपणे असा आपण करू गया. बी वगैरे जर खाली ना तर ती आपल्या बरं म्हणजे बरी नसता.
तर ह्या बघा अशा प्रकारे ह्या मस्तपैकी भरीत करून झाला. तर आता मी ना एका वांग्याची कापा ठेवलंय पाण्यात घालून, ती आता भाजून घेतलंय. तर त्यासाठी लागणारा साहित्य दाखवते. ह्या आता मी बाजूक झाकून ठेवते. तरी बघा ही असं वांग्याची कापा मी आता ही पाण्यातली काढून घेतलं आणि एका मीठ मसालो, लिंबाचो रस, हळद असा लावून घेतोय. तर पहिला लावतोय मी मीठ, चवीपुरता मीठ. मीठ चोळून घेतला का थोडंसं मी लिंबाचो रस लावतलय. कोण कोण आगळ सुद्धा लावू शकतात, म्हणजे अशी आंबट तिखट ही कापाना सुंदर लागतात चवीक आणि दिसतात पण बरी. आता ह्या लिंबू अर्धा असा, त्या अर्ध्या लिंबाचो रस मी याच्यात पिळून घेतोय. हे बघा असो लिंबाचो रस, मीठ असा व्यवस्थित असा ना चोळून घेऊ का कापांका, मग त्यांका लागता बरा. तर ही आता हळद असा, तर ही हळद आता तशीच चोळून घेऊया. आणि भाजको मसालो, तर ह्यो मी जो जेवणाक वापरतोय ना मालवणी मसालो, तोच मी हय ह्या वांग्यांका लावतलय. तर आपणाक किती तिखट होया ना त्याप्रमाणे ह्यो लावू ह्यो. तर ह्यो आता मसालो हळद सुद्धा मी बरी व्यवस्थित अशी चोळून घेतय. वांग्यांका मी लावून बाजूक ठेवलंय. तर आता ह्यो बारीक रवो घेतलंय, बारीक रव्यान कुरकुरीत जातात. तर त्या रव्यात ना मी आता मसालो टाकून घेतय. त्याच्यानंतर थोडीशी तशीच हळद टाकतय आणि जरासा मी मीठ टाकतय. तर अशा प्रकारे ह्यो रवो मी नंतर लावताना मिक्स करतलय. चला तर गरम गरम भाजून घेतलंय भाकरी. आधी गेलंय भरीत वांग्याचा, मग भाजले भाकरी आणि आता शेवटाक वांग्याची कापा तळतय, म्हणजे गरम गरम खाऊक बरी ना तर ती थंड जातली. तर आता तळूया वांग्याचा काप. तर वांग्याच्या कापाक लावण्यासाठी आम्ही सगळं साहित्य टाकलेलं आहे याच्यात, मसालो, मीठ आणि हळद. ती आता मिक्स करून घेतोय आणि वांगी त्याच्यात बरी घोळवतोय, म्हणजे वांग्यांका बरा लावतोय आणि मग तव्यावर तेल टाकतोय.
तर ह्या आता वांग्याचा काप ह्याच्यात बुडवूया मस्तपैकी, म्हणजे आता कुरकुरीत भाजावया. तर आता तव्यावर टाकतोय तेल. तर तेल तापला, आता मस्तपैकी चुरचुरीत तळून घेऊया. तरी ना वांग्याची कापा असत ना ती जास्त वेळ यांका लागणार नाही भाजाक, पटकन भाजतात, कारण वांग्या ह्या कसा मऊ असता. आणि हे बघा मी आता परतलं तरी थोडं वेळ अजून भाजा दे, जरा आग कमी केलंय. तर आज आमच्या गावची जत्रा असा, आमची श्रीदेवी सातेरी, बेतोऱ्यात श्रीदेवी सातेरी मंदिर म्हणान प्रसिद्ध असा. आणि आमच्या देवीची ना तीन रूपा असत, म्हणजे गाभाऱ्यात तीन रूपात देवी आमची प्रसिद्ध. श्रीदेवी सातेरी, भगवती आणि भावई अशी तीन नावं असत. आणि आमचा मंदिर म्हणजे एक तीर्थक्षेत्र असा. जर कोण आजारी असत, स्किनचे प्रॉब्लेम असतील किंवा विषबाधा झाली असत तर त्यासाठी आमच्या देवीचा तीर्थ घेतला जाता आणि त्या तीर्थावर अगदी मस्त गुण घालतात देवी आमची. आणि मनापासून जर कसलोय तुम्ही येऊन नवस केलात, बाहेर असलात, बाहेर जरी मनापासून बोललात, एक म्हणजे काही तुमका प्रॉब्लेम असलो आणि देवीची ओटी काढून जरी देवीचं नाव घेऊन तुम्ही बोललात ना तरी ती देवी आमची पावता. तर लांब लांबच्या गावातून ना आमच्या मंदिरात, सातेरी मंदिरात लोक येतात, म्हणजे जागृत देवस्थान असा. आणि आमची जत्रा ना खूप भरता, खूप म्हणजे खूप भरता. फटाके वगैरे लावतात आणि रात्रीची पालखी असताना त्या पालखीक इतकी गर्दी असता. तर माझो व्हिडिओ असा ह्यो आज जत्रे दिवशी, तो तुमका काय म्हणजे लवकर येऊक शकाचो नाही, जत्रा आमची होऊन जातली. ती कापा ना आता मस्तपैकी भाजली होत. चूल म्हटली ना काय त्या चुलीचो धूर असताना तो उलटो सुलटो वारा जसा येता बघा तसो तो परातता आणि तोंडा वयल्यानी नाका वयल्यानी तो धूर येता. ते बघा माका दहा मिनिटं सुद्धा लागाक नाही, कापा मस्त कुरकुरीत अशी भाजली होत. आता दुसरी असत ती मी ह्या अशाच प्रकारे भाजून घेतोय. तर दोन वांग्यांपासून मी केलंय चुलीवरचा असा वांग्याचा भरीत आणि वांग्याची कापा. तर या चुलीवरचा असा मस्तपैकी. आणि आता मी जोंधळ्याची गरम गरम भाकरी भाजलंय बघा, आणि त्याच्यावर मी हो मस्त वांग्याचा भरीत घेतलंय आणि काप घेतलंय तोंडात. तर तुम्ही सगळी जण या भरीत आणि भाकरी खाऊ घ्या वांग्याचा काप. तर सुंदर झाला आणि वास काय सुंदरच ये होतो. तर मी आता भाकरी खातोय आणि तुमका सांगतोय तिची चव कशी झाली आहे ती. तर ह्या असा ना करून बाहेर खावा खूप मजा येता आणि भरडावर तर एक नंबर ह्याची अजून चव लागता.
काय मस्त झाला, चव सुद्धा सुंदरच झाली आहे. मस्त. आता वांग्याचा काप बघते खाऊन. काय कुरकुरीत झाला काप, मस्त. खरोखर असा वांगे हाडा तुम्ही आणि करून बघा. तर अशा प्रकारे मी वांग्यापासून हे दोन असे रेसिपी केलं. कसे झाले ते मला कमेंट करून सांगा आणि अशीच रेसिपी तुम्ही पण करून बघा. आणि ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी आता भाकरी खातोय, सगळी जण भाकरी आणि वांग्याचा भरीत आणि वांग्याचा काप खाऊ घेवा.